लोक म्हणतात पैसा हा देव नाही, परंतु मंडळी पैसा हा देवापेक्षा सुद्धा कमी नाही, कारण पैशाने माणसाच्या मूलभूत गरजा पूर्ण होतात. या जगामध्ये जेवढ्या काही अडचणी असतील, जेवढ्या काही समस्या असतील, त्या समस्या देवाच्या अगोदर पैसा सोडवत असतो. म्हणून या पैशाला मिळवण्यासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात. तुम्ही पण पैशासाठीच कष्ट करतात, मी सुद्धा पैशासाठीच कष्ट करतो. परंतु सगळेच माणसं काय श्रीमंत होत नाहीत, सगळ्याच माणसांना काय पैसा मिळत नाही. याचं कारण म्हणजे काय, त्यांचं प्रारब्ध त्यांना साथ देत नाही, त्यांचं नशीब त्यांना साथ देत नाही. म्हणून या पैशाला मिळवण्यासाठी लोकांची रात्रंदिवस धडपड चालू आहे. जोपर्यंत पैसा मिळत नाही तोपर्यंत लोक रात्रंदिवस कष्ट करतात आणि पैसा मिळवतात मंडळी. परंतु बऱ्याच वेळा काय होतं, नशीब आपलं प्रारब्ध आपल्याला साथ देत नाही, म्हणून आपल्याला पैसे मिळत नाहीत मंडळी. आपल्या देवघरामध्ये आपण तीन गोष्टी ठेवायच्यात. या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या देवघरात ठेवल्या तर तुमचं प्रारब्ध तुम्हाला साथ देईल, तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या घरामध्ये पैशाची कुठलीही कमतरता पडणार नाही. मंडळी, खरं पाहायला गेलं तर नशिबापेक्षा कोणी मोठं नाही. तुम्ही म्हणत असाल आम्ही कष्ट करू, कष्टापेक्षाही नशीब सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मंडळी कष्ट करा, प्रामाणिक कष्ट करा, त्याने पैसा मिळेल. परंतु तुमच्या जे देवघर आहे, तुमच्या घरामध्ये जे देवघर आहे, या देवघरामध्ये जर तुम्ही तीन गोष्टी ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला पैशाची कुठलीही कमतरता पडणार नाही. कोणत्या तीन गोष्टी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या शेवटला मी तीन गोष्टी सांगितल्यात. या तीन गोष्टी जर तुम्ही तुमच्या देवघरात ठेवल्या तर नक्कीच तुम्हाला पैशाची अडचण कधीच भासणार नाही. हा व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर असतं आणि त्या देवघराची पूजा सगळेजण करतात. काही घरामध्ये महिला देवघरातली पूजा करतात तर काही घरामध्ये पुरुष देवघराची पूजा करत असतात. तर या देवघरामध्ये सगळे देव असतात. आपलं कुलदैवत असतं, आपली कुलदेवी असते, सगळे जेवढे काही देव आपल्याला आवडतात ही सगळी देवं त्या देवघरामध्ये असतात. परंतु मंडळी लक्षात ठेवा, आपल्याला तीन गोष्टी आपल्या देवघरात ठेवायच्या. त्या तीन गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्या तीन गोष्टी जर तुमच्या देवघरात ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये कुठलीही पैशाची कमतरता पडणार नाही, तुमच्या घरातलं दारिद्र्य नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त काय करा, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी जाणून घ्या आपल्या देवघरामध्ये काय असलं पाहिजे. आपल्या देवघरामध्ये सगळ्या देवी देवतांचा बाजार असतो, परंतु आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसते. काही लोकांच्या देवघरात मूर्ती असेल सुद्धा, परंतु कोणती मूर्ती पाहिजे हे लक्षात घ्या. पहिली गोष्ट, आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची चांदीची मूर्ती पाहिजे आणि तीही बसलेली पाहिजे. उभी असलेली मूर्ती चालणार नाही, ही गोष्ट खात्रीने जबाबदारीने लक्ष घ्या. आपल्या घरामध्ये जे लक्ष्मी असते ती बसलेली पाहिजे आणि चांदीची मूर्ती पाहिजे. तुम्ही म्हणताल पैसे नाही मग आणायचे कुठून? मूर्ती साधारण छोटी जरी असली तरी चालेल, आपापल्या कुवतीप्रमाणे आपण ती मूर्ती ठेवावी. म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये चांदीची मूर्ती असली पाहिजे आणि दर शुक्रवारी त्या चांदीच्या मूर्तीला आपण दुग्धाभिषेक करावा, तिची आरती करावी, तिची पूजा करावी. शक्य झालं तर 8 दिवसही करा, काही अडचण नाही. तर पहिली गोष्ट, चांदीची मूर्ती तुमच्या घरात असली पाहिजे.
आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही व्यावसायिक असाल, जर तुम्ही बिझनेसमॅन असाल आणि ज्या टायमाला तुम्ही तुमचा बिझनेस व्यवसाय चालू करता त्या टायमाला बहुनीचं जे गिरायक असतं, बहुनीचं जे कस्टमर असतं, आपल्या भाषेत ज्याला सुरुवातीचं गिरायक म्हणतो आपण, ग्राहक, तर जे बहुनीचे जे पैसे जमा झालेले असतात ना बहुनीचे, ते बहुनीचे पैसे काय करा, बाजूला ठेवून द्या आणि संध्याकाळी घरी येताना त्यावेळेस ते पैसे आपल्या देवघरात ठेवून द्या. गिरायक हे देवाचं रूप असतं, ग्राहक देवो भव, म्हणजे कस्टमर ही आपली देवता असते. व्यावसायिक असाल तर ते बहुणीचे झालेले पैसे तुम्ही तुमच्या देवघरात आवर्जून ठेवा. याने काय होईल, तुमच्या घरातलं उत्पन्न वाढेल, तुमच्या घरातलं दारिद्र्य कायमचं नष्ट होईल. ही गोष्ट जबाबदारीने लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही नोकरीला असाल तर तुमचा जो पगार आहे त्या पगारातला कमीत कमी 1% हिस्सा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. 1000 रुपये जर तुमचा पगार असेल तर त्याच्यातले 10 रुपये तुम्ही त्या देवघरामध्ये ठेवून द्या. याचा फायदा काय होईल, आपल्या धनवृद्धीसाठी याचा फायदा होईल. आणि तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ज्या ज्या टायमाला तुम्ही देवदर्शनाला जाता, आता तुम्ही कुठेतरी देवाच्या दर्शनाला जात असता, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही देवाच्या दर्शनाला जाल त्या त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही देवतेचं दर्शन घ्याल तर त्यावेळी देवाच्या चरणाजवळची फुलं उचलायला विसरू नका. त्या देवाच्या चरणाजवळचं फूल उचला आणि आपल्या घरातल्या देवाऱ्यापाशी ते आणून मांडा. त्यांना होईल काय, तर त्या देवतेची ऊर्जा आपल्या देवघरामध्ये शिरेल आणि आपल्या घरातला दारिद्र्याचा अंधकार त्या ठिकाणी नाहीसा होईल. तर मंडळी, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. हे उपाय वैज्ञानिकदृष्ट्या जरी सक्षम नसले तरी आध्यात्मिकदृष्ट्या मात्र सक्षम आहेत. ज्याच्या मनामध्ये श्रद्धा आहे, ज्याच्या मनामध्ये प्रेम आहे, ईश्वराविषयी त्याच्या मनामध्ये त्या ठिकाणी आस्था आहे, तर नक्कीच देव त्या माणसाचं चांगलं करत असतो. तर मंडळी, हे तीन गोष्टी तुमच्या देवघरात तुम्ही आवर्जून ठेवा. या तीन गोष्टी ठेवल्याने तुमच्या घरातलं दारिद्र्य समूळ नष्ट होईल, ही माझी 100% गॅरंटी. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.